आपल्या कार्यक्रमाला उशीर होत आहे, याची सर्व कलाकारांनी नोंद घ्यायची आहे. लवकरात लवकर कलाकारांनी मंचावर यायचं आहे, जेणेकरून आपल्याला रंगमंचाची पूजा करायची आहे. याची सर्व कलाकारांनी नोंद घ्यायची आहे.
तिकडे
ओंकार बोलाडे.
ओंकार बोलाडे स्टाईल.
थांबे, बोलाड्याची गाडी आहे.
आशी, हाय गाईस.
आणि हे ते फेमस एरियातले आमचे व्लॉग शूट करणारे, त्यांचाच आम्ही आज करतोय शूट. ह्यांनी बघा काय लिहिलंय, काय लिहिलंय?
ही पण डान्स शिकवते.
ही दोन दिवस डान्स शिकवून गेली आणि हिला हा, हिला बरं नाही वाटलं. आणि हे अध्यक्ष, हे अध्यक्ष, हे सेक्रेटरी नाही, मी सेक्रेटरी नाही, मी काय
ड्रोन मोड.
अरे काय पब्लिक येणार आहेत की नाही तुम्ही? लवकर या, प्रोग्राम चालू करायचा.
काय काय नक्की काय सीन?
मी तुमच्या डान्स बघते एकदा. हाय, तुझा पदर एवढा मोठा का लावलाय?
कोण हा माझा ना मम्माला घायला असेल, घाई घाई.
पहिला.
अरे दिली ना.
बारा मसाला पाट आहे, काळा कपडा आहे.
मी काय म्हणतो, एक प्रश्न आहे तुझ्यासाठी, naigaon chi lokdhara म्हणजे काय?
असं अचानक आल्यावरती.
अरे अचानकच विचारणार ना.
Naigaon chi lokdhara म्हणजे मी लहानपणापासूनच करत आलेली आहे, त्याच्यामुळे it is quite a family म्हणू शकतोस तू, की अ, इतकी वर्ष ज्यांच्यासोबत आपण काढलेली आहे त्यांच्याबरोबर हा एकदा जो आपला म्हणजे दरवर्षी आम्ही सगळेच सण साजरे करतो, स्पेशली सेकंड फ्लोअर, पण अ, हा सण जो असतो तो आपल्या तिन्ही बिल्डिंग्स नाईन्टी नाईन टेनामेंट सगळे सगळे लहान लहान मुलांपासून ते एजेड लोकांपर्यंत सगळेच येत असतात. त्याच्यामुळे अ, ते एक म्हणतात ना, फॅमिली फंक्शन असतं ना, तशा टाईप naigaon chi lokdhara.
इथे जमलेल्या सर्व रसिक प्रेक्षकांना दीपावलीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
तुझ्यासाठी naigaon chi lokdhara ही काय एक्झॅक्टली?
एक्झॅक्टली म्हणजे naigaon chi lokdhara एक अ- अस्मरणीय अशी लोकधारा आहे. पंचवीस आम्ही लहानपणापासून बघतो. एकोणीसशे त्र्याऐंशी दिलीप दादा हा आमचाच भाऊ होता, त्यांनी चालू केलेलं होतं.
बरोबर.
आणि खूप मनापासून त्यांनी एवढं मेहनत करून त्यांनी केलेलं होतं आणि आज परंपरा ही चालू ठेवली आहे, ती देखण्याजोगी आहे आणि मी सगळ्या कलाकारांचं खूप मनापासून कौतुक करतो.
बरोबर.
धन्यवाद.
धन्यवाद, thank you. कशी होती?
एकदम छान होती. आमच्या टायमाला जो प्रकार naigaon chi lokdhara हा प्रकार होता तेव्हा तो टाइम टू टाइम लागायचा, पण आता जो लागतोय टाइम.
हा
म्हणायचं काय आमच्याला? काय म्हणायचं का?
आ?
काय म्हणायचं काय?
म्हणायचं काय?
आम्हाला सहाचा टाइम दिला, आम्हाला सहाचा टाइम दिला, आता वाजलेत आठ. तेव्हा
कॉन्ट्रोवर्सी करते का तुम्ही? ते बोला तुम्ही पहिला.
तुम्ही
तुम्ही तिकडे कॉन्ट्रोवर्सी टाके युट्यूबला टाका, कॉन्ट्रोवर्सी करता. गाडी निघाल, गाडी निघाल, जल्दी गाडी.
कसं वाटतं तुला ही naigaon chi lokdhara? काय वाटतं तुला आपला कार्यक्रम?
छान वाटतं, मस्त.
मग तुझ्या टाइमला कशी चालायची naigaon chi lokdhara? काय असं तर वेगळं तेव्हा त्या टाइमला?
हा.
तेव्हा कसं वेगळं असायचं naigaon chi lokdhara? कार्यक्रम कसा साजरी करायचा?
खूप छान छान.
खूप छान, खूप छान.
तुमच्याकडे naigaon chi lokdhara काय आहे? एका प्रश्नात उत्तर द्यायचं.
naigaon chi lokdhara काय आहे?
काहीतरी असेल ना. बोल बोल, एक शब्द.
जीव आहे.
जीव आहे आमचा, वर्षातून एकदा येणार.
कोणावर? माझ्या
नायगावच्या लोकधारा.
नायगावची लोकधारा.
अ, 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 अ?
त्यासाठी दिवाळी म्हणजे naigaon chi lokdhara.
हा, तसं तुमच्यासाठी काय? आमच्यासाठी दिवाळी म्हणजे naigaon chi lokdhara, तसं तुमच्यासाठी काय?
आमच्याकडे पण दिवाळी तीच नायगावची लोकधारा. आम्ही नाय आम्ही दिवाळीची वाट बघतो नायगावच्या लोकधारेसाठी.
बस बस, भेटला शब्द.
तोच जल्लोष आणि तोच जोश ह्याही वर्षी दिसेल असं वाटतं.
उत्सव नात्यांचा, उत्सव परंपरेचा.
छापली लाईन छापली.
एक शब्द, एक शब्द.
पुढे घे, मी करतो कनेक्ट.
पुढे एक ए, यार,
सर्च मारतो.
एक शब्द. सिद्धेश सिद्धेश आचरेकर, एक शब्द.
अरे काय शब्द?
नायगावच्या लोकधारेसाठी एक शब्द.
काय बोलू, मला नाही.
काय बोललो? शब्दच नाही.
शब्दच नाही.
स्पीचलेस.
सर सर एक शब्द नायगावच्या लोकधारेसाठी.
प्रेम.
असं आहे. हा?
प्रेम, प्रेम.
अरे वरती बघून बोला प्रेम. अरे एवढा चेहरा झूम नको करू बाबा. नायगावच्या लोकधारेसाठी एक शब्द.
प्रेम, अजून काय?
अरे इथे बघून बोल, माझ्याकडे काय बघतोय?
तू मग तू का हा का प्रश्न विचारतो?
असं कसं विचारणार? लांब जाता आवाज.
प्रेम, प्रेम.
प्रेम, प्रेम. हे भाई, नायगावच्या लोकधारेसाठी एक शब्द.
काय?
नायगावच्या लोकधारेसाठी एक शब्द.
एक शब्द देऊ?
हा, बोल ना काय.
शब्द काय द्यायचे यार, हृदय दिले आम्ही तुम्ही.
साऊंड बोल, साऊंड. naigaon chi lokdhara म्हणजे माझ्यासाठी साऊंड.
असं आता जायला असं चेक करायला.